ए! ए, दारू उघड, खड्डा आहे, खड्डा, दारू उघड. बाहेर ये, बाहेर ये. ए, दारू उघड.
पुणे शहरात गुरुवारी पावसाने तांडव केले. या पावसामुळे पुणे शहराचे पूर्ण बेहाल झाले. शहरातील अनेक वस्त्यांमध्ये पाणी घुसले. लोकांच्या घरात पाणी गेले. जीवनावश्यक सामान आणि वस्तूंचे प्रचंड नुकसान झाले. एनडीआरएफची टीम पुणे शहरात उतरावी लागली. पुणे शहरातील लोहेगाव, धानुरी, विमाननगर, मोशी आणि दिघी या उपनगरांप्रमाणे चऱ्होली गाव विकसित होत आहे. त्या गावात पावसाचा सर्वात भीषण व्हिडिओ समोर आला आहे. चऱ्होली गावात एका कारमध्ये चालकासह दोन जण बसले होते. पुराच्या पाण्यात ही कार वाहून जात होती. त्यावेळी जीवाचा थरकाप उडवणारे दृश्य दिसत होते. परंतु एक तरुण आणि ग्रामस्थांमुळे ती लोक वाचली. चऱ्होली गावात एक कार पुराच्या पाण्यात अडकली. त्या कारचा अर्धा भाग पूर्णपणे पाण्यात होता. ती कार पाण्यात वाहून जात होती. ती कार एका खड्ड्याच्या ठिकाणी आली. पुढे कार खड्ड्यात गेली असती तर पूर्णपणे बुडाली असती. गावातील स्थानिक तरुण योगेश भोसले आणि गावकऱ्यांनी त्या कारमधील प्रवाशांना सावध केले. त्यांना त्या ठिकाणी असलेल्या खड्ड्याची जाणीव करून दिली. कारमधील लोकांना तातडीने बाहेर पडण्याचे आवाहन करत होते. जीव तोडून बाहेर ये, बाहेर ये असे आवाज ते देत होते. त्या ठिकाणी खड्डा आहे, दार उघड, दार उघड, बाहेर बाहेर ये, उडी मारून ये असा जीवाच्या आकांताने ओरडून ग्रामस्थ आणि योगेश बोरसे सांगत होता. अखेर ते दोन्ही गावकऱ्यांच्या त्या प्रयत्नामुळे प्रवाशी त्यामुळे वाचले.